यस्य जीवनकथा श्रुत्वा जनो गौरवमाप्नुयात्.
मित्रांनो, मी खरं इथे आलो आहे, पण इथून लोकेशन खूप लांब आहे. असं वाटतं 2-3 किलोमीटर चालत जावं लागणार आहे. हे बघा, भरपूर लांब आहे अजून इथून व्हेन्यू.
3000 ढोल, 1000 ताशे, 500 ध्वज
3000 ढोल, 1000 ताशे आणि 500 ध्वजांची मानवंदना असणार आहे या कार्यक्रमाला छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यास. तर मजा खूप येणार आहे असं वाटतंय. World record असणार आहे हा, याच्या आधी कधी झालं नव्हतं. आता आम्ही पोचतोय, खूप जवळ आलेलो आहे. खूपच जोरदार प्रकारे या ठिकाणी सगळा कार्यक्रम सुरू आहे. कसं बस इकडून तिकडून घुसून आम्ही डायरेक्ट व्हेन्यूच्या सेंटरला येऊन पोचलेलो आहे.
या ठिकाणी या जगातील सर्वात उंच अशा हिंदू धर्माचा एक पवित्र संस्कार, त्यामध्ये आज हा संघ या ठिकाणी शस्त्रपूजनाचं महत्व आपल्या
धर्म की, हिंदू राष्ट्र की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. गो माता की. नम पार्वती पते, हर हर महादेव. माझ्या भगिनींनो, राजकीय व्यासपीठ नाही आहे.
बघा, लोक कुठं कुठं थांबलेली आहे बघा.
या ठिकाणी सगळ्यांनी प्रेरणा.
महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की. Hindubhushan धर्मवीर छत्रपती Sambhaji Maharaj की. राजमाता जिजाऊ साहेबांचं. नमः पार्वती पते, हर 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 हर. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की.
घे घे, रेडी राहा, रेडी राहा.
धर्मवीर Chhatrapati Sambhaji Maharaj की. राजमाता जिजाऊ साहेबांचं. जय भवानी.
जय शिवाजी.
ए मित्रांनो, खाली उतरा. मित्रांनो, खाली उतरा, तिथे यावं लागेल, ते पडेल डोक्यात. मित्रांनो, उतरा खाली. पोलिसांनी जरा सहकार्य करा, त्यांना समजून सांगा. उतरा खाली.
आभाराच्या अगोदर सगळ्या आपल्या सर्वांना विनंती आहे, कृपया इथून बाहेर पडत असताना.
सगळे लोक चालले आहेत आता घरी, रांगच रांग लागलेली आहे. आम्ही पण निघालो घरी आता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय बोलायचं का?
सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरात लवकर शेअर करा आणि कमेंट जमतीन तेवढे करून टाका भाई. व्हायरल करून टाका व्हिडिओ.
कमेंट करायचे काय पण?